या पोरीच्या अंगात मस्ती बघा, हिने स्वतःला आतमध्ये जाऊन लॉक करून घेतलंय. खिडक्यातून बाहेर जाऊन तिने पॅक करून घेतलं. तिला सांगितलेलं नको जाऊ. तोंड नको लावू त्याला. उघडू दरवाजा, खिडकी उघडू. परत करशील तसं? बोल गुड मॉर्निंग. कुणी सांडली माती ती? कुणी सांडली माती? खिडकीने सांडली. खिडकीला जाऊ का फटके मग? आणि खिडकी बंद करतो त्याला काय करू? टक. चल तू आत ये आता.
नाही. चला.
हा झालं. एवढीच बंद करायची आहे बेटा, पूर्ण पूर्ण बंद केली ना परत अडकून बसशील. ठीक आहे? काय बेटा? मला नको बेटा.
नाही. मला.
तुला पाहिजे? मग मम्माला बोल ना. इथं बेटा मी खात नाहीये, मी दुपारी 3 वाजता जेवण होतं. तू असं माझ्या पुढे घेऊन आली तर मला पण खायचं मन करणार. Good morning friends, welcome to the new vlog. आज आपला ओमॅडचा डे 2, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी नाश्ता नाही करत आहे, नाश्ता करते पूजाचा नाश्ता करून झालाय. बुगुडीला अक्षय परत मॅगी देऊन टाकली. राहू दे, ते सांडलं ते सांडलेलं असू दे, ते पडलेलं खाऊ नको बुकू, पडलेलं खाऊ नको. मी तुला दुसरी मॅगी देतो अजून, पडलेलं खाऊ नको. मॅगी कशी झाली? टेस्टी? हा मी खात पण नाही समजलं. पूजाने माझ्यासाठी बनवली, हे बघा इथे. आणि पूजा माझ्या खूप पाठी लागलेली की हर्ष खा, हर्ष खा. मी आता बनवून टाकली, गरम गरम आहे, खा. बट मी काय म्हटलं,
बनवला होता, तुझाच टायमिंग 3 वाजता खाणार आहे. 3 वाजता नाश्ता कोण 3 वाजता खातं का?
मग जेवणासोबत ती मॅगी पण खाणार मी.
हा ठीक आहे, मी देईन.
एक तासात मला पाहिजे ते भरभरून दे खायला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच्या 3 ते 4 पर्यंत थांब. ओके. मी बनवायला निघालेलो माझ्यासाठी कॉफी, ब्लॅक कॉफी, बट समोर दिसलं ब्लॅक टी आहे तर हेच गरम करून पिऊया. बाकी माझं पाणी विनी पिण्यासारखं चालूच आहे. रात्रीपासून भूक पण लागली होती, तर मी चेक केलं की ओमॅडमध्ये चालतं का दुसरं काही ड्रिंक केलं तर हो, म्हणजे काही काही करतात थोडंफार की दूध पिलं किंवा दुसरं काय अमूल कूलचं मी मिल्क होतं थोडंसं ते पिलं रात्री, खाल्लं काय नाही ते पिलं. आणि ज्युसेस वगैरे पण कधी कभार आपण पिऊ शकतो किंवा ड्रिंक्स नॉर्मल कोल्ड्रिंक वगैरे आहे ते एनर्जी ड्रिंक थोडंफार थोडंफार लिमिटमध्ये, जास्त नाही. तर मी ते करेल because एकदमच उपाशी राहणं मला वाटत नाही ते होईल आणि ते बरोबर पण असेल, because आपलं कामच असं आहे की मला कुठं समजा बाहेर पण जावं लागलं किंवा ह्यात आणि कधी काय आपण कोलॅबरेशन वगैरे करतो तर त्यासाठी खाऊन पिऊन राहायला पाहिजे. तर एवढं पण नको मारायला.
ड्रिंक्स तरी पिन, ओके, ज्यांनी थोडं एनर्जेटिक राहणार, हायड्रेटेड. आणि असं पण नाहीये की मला भूक लागत चालली आणि मी खूप क्रेव करतो, अरे मला जेवण पाहिजे, तसं नाही. मला भूक पण नाही लागत आहे, I am okay. In fact रात्री मला एकदम रिलॅक्स वाटलं खाण्यापिण्याची ड्युटी फ्री झाल्यापासून. चहा उकळलाय, let's enjoy it. सकाळी सकाळी खिडकीत बंद करून घेतलं होता, आता दरवाजात. तुला कोण सांगतंय मग हे सगळं करायला? कोण सांगतंय? हळू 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 हळू. राग त्याच्यावरती नाही काढायचा, चुकी तुझी आहे. राग त्याच्यावरती माझ्यावर काढू शकते तू राग.
समोर पण एवढ्या पोरी थांबल्यात.
सॅटर्डे संडे ना लोक बाहेर जातात रिसॉर्टला, आपल्यासारखं घरी झोपत नाहीत. रिसॉर्टला जातात, फिरायला जातात. लोकांना आवड असते बाहेर फिरण्याची, कपल कपल. काही लोकांना नसते आवड, ठीक आहे. मला तर एकट्याला आवड आहे फ्रेंड्स, तुम्हाला प्लीज कमेंटमध्ये सांगा. मी फिरायला जाईल ना डायरेक्ट मुंबईच्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर, कुठे पण जाईल आणि काय पण करेल, काय प्लॅनिंग करून नाही, कारण की आपलं कधी काय गोष्टी प्लॅन करून होत नाही. आणि 3 वाजले तर 4 मिनिटं 3 होतात आहे. आमचं काय,
जा देते मी.
मला पहिला मॅगी दे, ती मॅगी मला खायची आहे पहिला, एक घासातच खाऊन टाकेल मी, जास्त भूक लागली.
हा मॅगी खाल्लीस ना घोडे. उठ चल,
बेटा भूक लागली,
त्याच्यावर पाय ठेवायचं. उठ.
माझ्यासोबत जेवते? काय जेवणार माझ्यासोबत?
फिश.
फिश. चला आपण बाहेर जाऊया फिश खायला.
नाही काही त्याला.
घरी कसं जेवणार फिश, जर फिशच नाही करत तर?
नाही घरात फिश.
ती वाली फिश नाही, ती चिकन बोलते. आणि हा माझा ट्रॅव्हलिंगचा प्लॅन झाला train, okay, train or by public transport. मस्त बजेटमध्ये, मस्त मन खोलून खाऊन पिऊन, ते पण स्वस्त आहे बजेट.
15 दिवस जा, 20 दिवस जा, येऊच नकोस घरामध्ये, ठीक आहे? जा बाहेरच फिर, बाहेरच तुझं जग बनव
मला आवडेल तुला राहावे माझ्याशिवाय,
आरामात.
खरं. आता म्हणजे थोड्या वेळ खाली गेलो, घरी आलो ना अर्ध्या तासात, तर फोन करत बसते लगेच, कुठे अजून का नाही आला, एवढा का वेळ लागतो. बघू 2-3 दिवसाचा प्लॅन करू. आणि कुठे जाऊ 3 दिवसासाठी या तुम्ही कमेंटमध्ये सांगा. ज्या लोकेशनची जास्त असेल ना त्या लोकेशनवरती जाईल मी. मग 3 दिवस मला किती वेळा फोन येईल?
एकदा पण
फक्त दिवसातून एकदा फोन करायचा, ठीक आहे?
ते पण नाही करणार मी, ठीक आहे?
बघ बघ, आउट ऑफ मुंबई सांगा, म्हणजे मुंबई नको, बाहेर कुठेही रिजनल साईड किंवा आउट ऑफ महाराष्ट्र पण. गोव्याचा माझा प्लॅन आहे, बट ऑफकोर्स गोवा पहिल्यांदा जाईल तर हिच्यासोबत आणि बुबूसोबतच जाईल,
नाही नाही, जा तू, जाऊन ये एकटा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये.
यांच्यासोबतच जाईल गोवा.
नाही नाही, जा तू एकटा जा, मस्त एन्जॉय कर तिकडे, जा तू एकटा.
तर आता पूजाने बनवायला गेल्या चपात्या, ती मला गरमागरम चपात्या देणार आहे, पण चपात्या बनेपर्यंत मॅगी पटकन गरम करून घेतो.
चला, इथे मॅगी तयार होते. हे फ्रँकी बनवू का याच्यामध्ये मॅगी टाकून?
हाँ, फिर कुछ भी नहीं खाएगा वो.
ओमेड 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 OMAD.
ओमेन क्या? ओमेडी क्या कुछ है भाई, कर रहा है वो. क्या यार, उस चक्कर में एक घंटा ही खाना खाएगा, जो मिलेगा उसी में ही खाएगा पूरे दिन में से. काय मॅगी?
आणि वो एक घंटे में भी मैं मॅगी खा रहा हूँ.
मॅगी बना.
मस्तपैकी सनलाईट मध्ये येणार आपण, जेवण खाऊ फ्रेंड्स. कढई केले थोडीशी थंड. काय घे ना बेटा पाणी तुझ्यासाठी. आणि वॉच दिस, एवढा सगळा डबा. तीन. Let's start with the lunch. अशी झाली आहे मॅगी.
हा.
भूक लागली बेटा तुला खरंच? ये तू पण खा. बुग्गूला मॅगी आवडते आणि बुग्गूला पण लागली भूक. का बेटा?
विरार से ही नजदीक है.
खूप दिवसांनी, खूपच दिवसांनी मी खातोय ऑमलेट. काय तुला? त्याच्यात मिरची आहे बेटा, त्यात मिरची आहे. मी तुला विदाऊट मिरचीचा काढून देतो, ठीक आहे? साईड साईडला. तू मिरची खाणार आहे?
नाही.
तो ऑमलेट खाणार आहे, देते मी तुला ऑमलेट काढून.
तुटून पडू फ्रेंड्स ऑमलेट वरती. वाव.
अजून काय हवंय?
मी खरंच विचार केलाय स्टार्टर आहे, मेन जेवण याच्या नंतर येणार आहे.
खिचडी बनवू शकते पटकन.
नाही तर ठीक आहे, मी बिर्याणी आणतो पटकन ती.
कशाला? बॉइल्ड एग ठेवलेत अजून.
होतंय का खायला? होतंय?
काय ग?
आरामात, आरामात, आरामात.
नाही.
हा, अंडा आहे.
मेन कोर्स मध्ये फ्रेंड्स छोलेची भाजी आणि भात आणि त्यासोबत एक बॉईल अंडा. आणि आपण मेन कोर्स एन्जॉय करता करता काय बघणार आहे? The exorcist.
बोल.
आम्हा भूताचं असते पिक्चर आहे.
भूत म्हणजे ते तरी काय माहिती आहे का?
बेटा, डायरेक्ट भूत नसतं पिक्चर मध्ये, ते स्टोरी वाईज मग येतं भूत असं दिसतं. स्टार्टिंग पासूनच भूत नसतं असं वा कसं नसतं. तर झाले 4 आणि आपलं जेवण वगैरे झालंय. आपण मस्तपैकी आता थोडा वेळ आराम करू. मस्त वाटलं कालपासून आजपर्यंत नाही खाल्लं आणि प्रॉपर आता जेवण झालंय. तर काय बेटा? आलो बेटा सर.
चाय प्यायला ये.
आलो. ते बघ, ते बघ, आता मी कसा दरवाजा बंद केल्यावरती. अरे वा वा वा. आज लय मस्तपैकी झोपलोय फ्रेंड मी. एक तासभर जेवलो भरभरून आणि जी झोप लागली आहे ते आत्ता उठलोय मी 7:45. आणि कालचा ब्लॉग अजून एडिट काय, मी अजून ते व्हिडिओ क्लिप्स पण काल ते शेअर नाही केलेत. Let's have our black tea. असं बुग्गूला पण प्यायचा, कारण की बुग्गूने ॲज युजल तिला दिलेला चहा सांडून टाकलाय आणि आता ती <laughs> माझा चहा पिणार. आणि मग
रोज रोज सांडते, रोज. असं नाही आहे की चहा सांडते, चहा सांडते. लिक्विड जेवढं असतं ना तेवढं सांडतच तिच्या हातातून. काय प्रॉब्लेम?
पाया लागतो, हात लागतो, जे पण आहे ते. आणि मग चहा कोणाचा पिते ती?
हर्षला पण ऍक्च्युली तेच हवं असतं.
आता माझ्या मुलीला काय पाहिजे असेल तर मी कसं नाही करू, ते इम्पॉर्टंट आहे मला. चहा स्वतः पीत बसण्यापेक्षा. हे की बेटा, हे घे, हे की बेटा. ती पण ते त्या कपमध्ये दिला की तू परत पाडशील, तू परत पाडशील बेटा. ते बघ, असं असं मस्ती करून करूनच कप पडतात. ठेव खाली
Teddy bear touch the ground. Telling lies no papa.
बेटा. तुझं नाही काढत आहे बेटा, मी बुकचं काढतोय.
तू बोल ना टीथ दाखव, तू करली hair.
अरे मम्माचं काढतोय बेटा मी.
Eyes are blue, eyes are blue. जायचं बोललं ना बाहेर, मग चल.
हा चल, असं हाफ मिनिटवर तुला कॉल दिला.
हा, एक कैलास जीवन घ्यायचं.
काय करायचं?
कैलास जीवन मी कमेंट मध्ये वाचलं होतं की कैलास जीवंत लावा, तिचं ते जाईल डाग.
कैलास जीवन काय आहे?
क्रीम आहे वाटतं.
ओके, तर आपण निघालो फ्रेंड्स रात्रीचं थोडं बाहेर फिरायला. काय पहिलं कुठे जायचं?
यार या खड्ड्यांमुळे ना केस माझे सुटले, बांधलेले सुटले. सोया चाप
खूप वेळा सांगितलेलं रस्त्यानी जाताना असं 4 रस्ते 3 रस्ते, असं रात्रीचा टाइम असेल, झाडं झुडपं असेल, असं नाही मेन्शन करायचं की बाबा आपण काहीतरी खायला चाललोय.
का काय होतं
नाही चाललोय आम्ही खायला
का म्हणजे त्यांना कळतं का?
त्यांना, म्हणजे असं काय नाही, बट नको, आपल्याला माहिती आहे, पण ते डिक्टेट असं मोठं जोर जोरात ओरडून का बोलायचं की आम्ही कुठेतरी चाललोय?
तूच मला विचारलंस कुठे जायचंय, मग मी काय बोलणार?
मेडिकलमध्ये जायचंय का पहिला ते विचारलं मी तसं. तेव्हा इथे मेडिकल चालू आहे.
मेडिकल तर काय 24 आवर्स चालू तिथले
हा तेव्हा पुढे पण आहे सर. बरं आहे, मेडिकल चालू आहे.
कुठे नाही, पुढे जायचंय पुढच्या इथे.
आणि फ्रेंड्स आपण निघाले 11:45 वाजता रात्रीच्या मस्तपैकी फिरायला. कुठे इथे गेलो असतो नाही का, समोरच तर आहे.
12 वाजले. अरे पुढे आहेत अजून मेडिकल.
जे ठेले लास्ट टाइम तोडण्यात आलेले दिसले, आता परत लागलेत. आणि हे I think this are the pipelines. मी ऐकून आहे की हे असं पाईपलाईन पाणी फोर्सनी यावं VVMCचा, त्यासाठी हे पाईपलाईन्स लावायचे चालू झाले. ते बघा, हे मोठे मोठे पाईपलाईन्स खूप सारे. बरं होईल ना Puja?
खरंच बरं होईल, पाण्याला फोर्सच नाहीये.
ते आपल्या टाकीचं कनेक्शन वेगळं, ते VVMCचं मेन टाकीत येण्याचं कनेक्शन वेगळं है ना बेटा?
हो, तिकडे आहे जे तुला हवं होतं ते बंद झालं ते बघ क्रॉसिंगला दिसतंय.
नाही.
मग डोसा वगैरे आहे, काय खाशील?
नाही, मग राहू दे, चल.
आणि सँडविच वगैरे आहे. जे इथलं पूजाला काय हवंय?
नाही, नको आहे का.
बेटा तुला काय हवंय यातलं? नको ना, नको ना, काय नको. हा काय नको, बाब्याला पण काय नको,
तुला लवकर आणलंस ना मला.
तेच बदलायचंय.
चल बघू. Veg pizza, veg pizza, व्हेज पिझ्झा.
काय खाणार आहे आपण? हे काय चालू आहे खालून?
एक मी कुठे लाव.
तुझ्या टी शर्टला लाव. बट तू काय खाणार आहे? आणि ड्रिंक्स तर बघा खूप सारे काय काय आहेत. तर यातून आपण तरी विचार करतो काहीतरी ट्राय करू नॉन अल्कोहोलिक सोडामधून विस्कीसाठी. एक विस्की देता का मग? हा बघू, ट्राय करू कसं आहे. दादा झाले हा तिघांचे प्लीज. फ्रेंड्स, त्यासोबतच आपली ड्रिंक रेडी आहे विस्कीवाली. सगळ्या लाईट्स करून टाकल्यात बंद, कारण की समोर आले पोलीस. जाऊ द्या, पोलीस गेले, आता थोड्या वेळात लाईट्स वगैरे चालू होतील. बट हे काहीतरी वेगळं म्हणजे असं वा, असं पूर्ण फ्लेवर जातं. कसं आहे, विस्की सारखंच आहे ना थोडंफार ते. आणि त्यात छान हे वाटलं की फक्त 50 रुपयाला आहे. इथे झाली आपली दुसरी ड्रिंक. तुला बर्फ नव्हता पाहिजे, त्यांनी बर्फ नाही टाकलाय. पटकन सांगा कसं आहे, आवडलं? Puja मगाशी मला बोलते की यार आपलं गोरेगाव जरा असायचं रात्री, बट अरे बाबा इथे 12:30 झालेत आणि गोरेगाव तर 9:30 10 वाजता सगळं बंद. फक्त एखाद कबाबवाला किंवा बिर्याणीवाला टोप घेऊन चालू असेल तर असेल. पण इथे 12 होऊन गेले तरी मस्तपैकी इथे पण खायला प्यायला काय काय, त्या रोडला गेलो तिथे पण खायला काय काय, अजून पण कुठे कुठे असेल बट आपल्याला माहिती नसेल. रेडी फ्रेंड्स आपला पिझ्झा. Thank you.
खाणार.
नाही कशा बेटा? नाही मी तुला हेच सांगितलंय काल, नको. आणि तू बोललेलीस नाही. माझं पोट सध्या जेवणाच्या ह्याच्यात नाहीये, त्याला कामात सुट्टी आहे जेवणाच्या आता.
बाहेर.
भाव्या दिवसभर चालू असतं हे, संध्याकाळीच फक्त?
नाही नाही, संध्याकाळी.
अच्छा,
आता जायलाच आम्हाला 1:30-2 वाजतात.
1:30-2 वाजणार.
आवरे आवरेपर्यंत सगळं ना.
जाऊन हा आवरेपर्यंत. मग इथून नालासोपारा जायचं बाईकवर.
अच्छा, म्हणजे संध्याकाळी 4 वाजताच उघडता ना?
लवकर नाही मग 10 वाजता उठतो, मग आंघोळ जेवण खावण व्हायला 1-2 वाजता.
हा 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 अच्छा.
3 वाजता निघाली की मग 4ला सेटअप लावतो.
हम्म हम्म हम्म.
छान आहे, छान.
सगळं बंद झालंय ॲज युजल आणि आपण सगळं बंद होण्याच्या टायमिंगलाच. हा
जगाच्या पाठी आपणच असतो.
हा, रुमाल कामी आला की नाही?
तू ते कोण मी.
हा, पण मी हे रुमाल घ्यायला परत लाईटी चालू करून घेऊन घ्यायला गेलो तेव्हा आरडाओरडा करत होते.
ए आता गाडीवर बसायचंय, घरी गेल्यावर बघ.
चला, छान वाटलं. अजून काय Puja?
नाही बस.
घरी निघूया.
हो.
पुढे असेल त्या साईडला पार्टी वगैरे.
सगळे मेडिकल बंद. तेव्हाच बोललेलो घेऊन टाक. तेव्हा I think medical हॉस्पिटलच आहे.
भेटेल ना मग, त्यात काय होतंय?
जा तू चेक कर जा. बघू आता ह्याच्यात भेटतंय का.
मेडिकल मध्ये कोणी अवेलेबल नाहीये.
मला कोणतरी घाबरवायला वाचलेलं एवढी नाही भेटलं मेडिकल, शेवटी बंद झालं. जाऊ दे, उद्या सकाळी जाऊ आणि ते तेल घेऊन येऊ, ठीक आहे? तर अच्छा, cream.
तेल नाही, क्रीम आहे ती.
Hope you enjoyed watching today's vlog friends. इतका वेळ दिला आजच्या ब्लॉगसाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. आपण भेटू उद्या सगळे नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
bye Bye. बघ ना लवकर.
काय करते स्नॅपचॅट? बिचारा टाकून झालंय. नाव टाइम आजच्या दिवसात आपण कॅल्क्युलेट करू वेट किती आहे.
मी आता करू.
किती आहे?
तुझं पण करायचं आहे?
किती आहे?
मला वाटलं कमी होईल, तर वाढलं रे.
किती आहे?
72.85, 72.30.
मग काल किती होतं?
ते मी आता हे पिला ना, विस्कीवाला सोडा.
72.70. हा.
तर पुन्हा एकदा चेक करू आपण weight, just for clarification. It's 720, 72.70. So त्याच बहाने आपण कॅलेंडर पण चेंज करून घेऊ. नोव्हेंबर आणि 1 नोव्हेंबरला आपण it's 72 point, over writing झाली थोडीशी, 70. आणि आज मी जेवलो 3 to 4 PM मध्ये. चला, आज 72.70 आणि काल कमी होतं 72.30. जस्ट फ्रेंड्स, बॉक्सरवरती चेक करतोय मी, तर आत्ता वेट बघा 72.20.